कोपरगाव तालुका एज्युकेशन सोसायटीचे के.जे. सोमय्या महाविद्यालय कला, वाणिज्य आणि विज्ञान.
सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाशी संलग्न व महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त.
शैक्षणिक वर्ष 2025-26 करिता प्रवेश सुरू.
सध्याच्या युगाची गरज ओळखून आर्टिफिशियल इंटेलिजन्स व डेटा सायन्समध्ये करिअर घडवा.
नवीन अभ्यासक्रम सुरू. BSc in artificial intelligence व machine learning, BSc in data science.
कोर्सची वैशिष्ट्ये: अत्याधुनिक संगणक व प्रयोगशाळा,
अनुभवी, प्रशिक्षित व तज्ज्ञ प्राध्यापक,
सुसज्ज वर्गखोल्या व डिजिटल शिक्षण,
उद्योग क्षेत्र व संस्थांच्या भेटी,
ॲड ऑन प्रमाणपत्र अभ्यासक्रम,
क्षेत्रीय प्रकल्प, इंटर्नशिप व OJT संधी. संपर्क क्रमांक प्राध्यापक जाधव SB, क्रमांक 9960841078.
कारण की आपल्याला ना कोणाकडून काही घ्यायचंय ना कोणी माझा प्रपंच चालवत, त्यामुळे मी कोणाला घाबरतही नाही.
कोपरगाव मतदारसंघातील राजकारणावर अनेक दशकांपासून वर्चस्व गाजवणाऱ्या माजी मंत्री स्वर्गीय शंकरराव काळे आणि स्वर्गीय शंकरराव कोल्हे यांच्या घराण्यांची तिसरी पिढी सध्या सक्रिय असतानाच आता माजी मंत्री स्वर्गीय बाळासाहेब विखेंचे नातू आणि माजी खासदार डॉक्टर सुजय विखे यांनी काळे कोल्हे यांच्या गडात एंट्री करण्याचे संकेत दिल्याने राजकीय वर्तुळात अनेकांच्या भुवया उंचावल्या आहे. कोपरगावातील अनेक प्रश्न प्रलंबित आहे. हे प्रश्न सोडवण्याचा निर्धार सुजय विखेंनी व्यक्त केला. माझा प्रपंच कोणी चालवत नाही, त्यामुळे मी कोणालाच घाबरत नाही, अशा ठाम आणि टोकदार शब्दात त्यांनी कोल्हे काळेंच्या गडात टोलेबाजी केली. तसेच आगामी काळात कोपरगावात राजेश आबांना सोबत घेऊन संघटन मजबूत करणार असल्याचे स्पष्ट केले आहे. कोपरगावातील कोल्हे आणि शिर्डीतील विखे दोन्ही नेते सध्या भाजपमध्ये आहे. मात्र गणेश कारखाना निवडणुकीनंतर दोन्ही नेत्यांमध्ये मतभेद असल्याचे पाहायला मिळत असून विखेंनी कोल्हे यांच्या गडात येऊन टोलेबाजी केल्याने हा चर्चेचा विषय बनला आहे. कोपरगाव तालुक्यातील संवत्सर येथे स्वर्गीय नामदेवराव परजणे पाटील यांच्या 21व्या पुण्यस्मरण दिनानिमित्त संवत्सर परिसरातील 210 दिव्यांग वयोवृद्धांना प्रधानमंत्री दिव्याशा केंद्र अहिल्यानगर यांच्यामार्फत सहाय्यक साधनांचे रविवारी वाटप करण्यात आले. यावेळी सुजय विखे पाटील अध्यक्षस्थानाहून बोलत होते. सुजय विखे पुढे बोलताना म्हणाले की दिव्यांग आणि गरजू बांधवांसाठी देशातील सर्वाधिक निधी मी आणला. जवळपास 40,000 लोकांना याचा लाभ मिळाला आहे. इथून पुढेही जनहिताची कामे करणार आहे. जे स्वप्न स्वर्गीय बाळासाहेब विखे पाटील आणि स्वर्गीय नामदेवराव परजणे यांनी कोपरगावसाठी पाहिले ते स्वप्न मी पूर्ण करून दाखवणार, हा शब्द मी देतो. तिथलं आपलं काम झालं, आता येथे सुरू करायचं, अशी भावना त्यांनी व्यक्त केली. कोपरगाव तालुक्यात असे अनेक प्रश्न आहे ज्यांना वाच्यता मिळणं आवश्यक आहे. त्यावर चर्चा होणं, बोललं जाणं गरजेचं आहे. परंतु काही गोष्टी नाईलाजाने बोलल्या जात नाहीत. पण आता तसं होणार नाही. आता आपण कोपरगाव तालुक्यात संघटनेची बांधणी करून सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडत या भागातील प्रश्न सोडवण्याची जबाबदारी आबा मामा आणि आम्ही मिळून घेणार आहोत, असे त्यांनी स्पष्ट केले. सुजय विखेंच्या या वक्तव्यानंतर कोपरगावात याचे काय पडसाद उमटणार आणि आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये काय समीकरणे असतील याकडे कोपरगाववासियांचे लक्ष लागले आहे.
या योजनेची जेव्हा सुरुवात या देशामध्ये आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी केली, बऱ्याचशा लोकांना या योजनेची माहिती नव्हती. दरवर्षी केंद्र शासनाच्या बजेटमध्ये 50 ते 60 कोटी रुपयाची तरतूद असून देखील ते पैसे परत जात होते. एक दिवस आम्ही विळद घाटामध्ये बसून या योजनेचा अभ्यास केला आणि खासदार असताना अवघ्या एक वर्षामध्ये भारत सरकारच्या त्या योजनेसाठी राखीव असलेल्या 70 कोटी रुपयापैकी एकट्या अहिल्यानगरसाठी 45 कोटी रुपयाचं सामान वाटणारा मी एकटा खासदार. मला प्रधानमंत्र्यांनी बोलून घेतलं. ते म्हणलं, देशासाठी मी 70 कोटी ठेवले होते, एकट्याने 45 कसे दिले हे सांग. म्हणजे साहेब, हेच आमचं वैशिष्ट्य आहे की आम्ही कुठल्याही गोष्टीमध्ये टक्केवारी आणि पैसे घेत नाही, म्हणून योजना यशस्वी पद्धतीने राबवली जाते. की प्रधानमंत्र्यांनी ती जुनी योजना बंद केली आणि आता नव्याने फक्त दिवसाला 50च लोकांना आपण वाटू शकतो, अशा योजनेमध्ये बदल एकट्या माझ्यामुळे झाला. ते म्हणजे देशामध्ये एक समान प्रत्येक लाभार्थ्याला साहित्य मिळालं पाहिजे, फक्त अहिल्यानगरचेच लाभार्थी का? ज्या गावाने स्वर्गीय अण्णांवर आयुष्यभर प्रेम केलं त्या गावामध्ये 200 नव्हे पण प्रत्येक घरामध्ये हे लाभ देण्याची जबाबदारी डॉक्टर सुजय विखे पाटलाची आहे आणि ते पूर्ण करणार. तुम्ही एवढं 40,000 लोकांना सामान वाटणं, गरिबांचे आशीर्वाद तुम्ही म्हटले तुम्हाला मिळणार आहे, पण तुम्ही तर पडले निवडणुकीला. 3 महिन्यानंतर, फक्त 3 महिने एखादा व्यक्ती राजकारणामध्ये पडल्यानंतर त्याचं पुनर्वसन व्हायला वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष जातात, लोक विसरून जातात. पण मी पराभूत झाल्यानंतर 3 महिन्यामध्ये महाराष्ट्रामध्ये खासदार डॉक्टर सुजय विखे पाटलाला एवढे लोक ओळखत नाही एवढे आज माजी खासदार सुजय विखेला ओळखतात. हे फक्त आणि फक्त या वैयक्तिकच्या माध्यमातून गरिबांचे जे आशीर्वाद मला मिळाले म्हणून मी आज उभा आहे. पद हे महत्वाचं नाही, कार्य आणि कृतीच्या माध्यमातून ही योजना आपण महाराष्ट्रामध्ये, आणि जसं मगाशी सन्माननीय गायकवाड साहेब म्हटले की तुम्हाला मी खात्रीशीर सांगतो, देशामधलं 1 नंबरचा पुरस्कार हा आम्हीच घेणार, या बाबतीत कुठलीही शंका नाही. साहित्य आपल्याला तुम्हाला देण्यामध्ये यश मिळालं. अजूनही अनेक अशा योजना ज्या या गावामध्ये वेगळ्या वेगळ्या पद्धतीने आपण राबवल्या. प्रश्न संपणार नाही, प्रश्न हे निरंतर आहे, पण प्रश्नापासून पळ काढण्यापेक्षा प्रश्नाला तोंड देऊन जनतेपुढे जाऊन जनतेच्या समस्या जाणून त्या सोडून करून आपण परत एकदा समाजामध्ये जे स्वप्न कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांनी कोपरगावसाठी पाहिलं, जे स्वप्न कैलासवासी नामदेवराव अण्णा परजणेंनी कोपरगावसाठी पाहिलं, ते स्वप्न सुजय विखे तुम्हाला पूर्ण करून दाखवणार हा शब्द मी या ठिकाणी तुम्हाला. तर तिकडे आपलं काम झालंय, इकडे सुरू करायचं. तुमच्या तालुक्यामध्ये अनेक असे प्रश्न आहेत ज्याला वाच्यता होणं गरजेचं आहे, त्याच्यावर चर्चा होणं गरजेचं आहे, त्याच्यावर बोलणं गरजेचं आहे. पण नाईलाजाने दुर्दैवाने काही गोष्टी बोलल्या जात नाही, पण आता तसं होणार नाही. आपण या कोपरगाव तालुक्यामध्ये आपली संघटनेची बांधणी करत सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नावर वाचा फोडत या भागातले प्रश्न सोडवणुकीची जबाबदारी माननीय आबा मामा आणि आम्ही मिळून सगळ्या गावांमध्ये, सगळ्या परिसरामध्ये फार मूलभूत प्रश्न असतात जे सोडवणुकीचा आमचा प्रामाणिक प्रयत्न राहील. आज अण्णांच्या पुण्यस्मरणानिमित्त हे जे साहित्य वाटप आम्ही करत आहोत, मला वाटतं हीच खरं अण्णांच्या कार्याला आदरांजली आहे. पुण्यस्मरणानिमित्त असे कार्यक्रम झाले पाहिजे ज्या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्या माणसाला त्याच्या मनामध्ये असलेल्या भावना, जो तो आयुष्यामध्ये जगला त्या भावना कुठेतरी त्याच्या गेल्यानंतर आपण पूर्ण करू शकतो. असे कार्यक्रम आज या परजणे परिवाराच्या वतीने घेण्यात आले. मी त्यांचे देखील मनापासून आभार व्यक्त करतो या विश्वासाने की या कालावधीमध्ये जे काही प्रश्न अनुत्तरित राहिले त्या प्रश्नाची सोडवणूक आपण मिळून या कोपरगाव तालुक्याच्या जनतेला बरोबर घेऊन एकत्रितपणे करूया. कुठलंही काम सोडवण्यासाठी पद आवश्यक नाही. अनेक लोकांना वाटतं की हे कोपरगावचे प्रश्न कसे सोडवतील, हे खासदारही नाही, हे आमचे आमदारही नाही, मला पदाची गरज नाही, मी त्यापेक्षा भारी काम करून दाखवतो बिना पदाचं. हे माझं काम आहे, हा माझा शब्द आहे आणि जे बोललो आणि जे बोलतो ते समाज हिताचंच बोलतो, कारण की आपल्याला ना कोणाकडून काही घ्यायचंय ना कोणी माझा प्रपंच चालवतो, त्यामुळे मी कोणाला घाबरतही नाही. सर्वसामान्य माणसाच्या जीवनासाठी ज्या गोष्टी गरजेच्या आहेत त्या बोलण्याची हिंमत फक्त आणि फक्त विखे पाटील परिवारामध्येच आहे आणि ती हिंमत दाखवून या भागातल्या लोकांचं कल्याण करायची जबाबदारी आपण घेत आहोत. परत एकदा आपण सर्वजण आलात, आपले सगळ्यांचे मनापासून आभार.